नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, हे पहा, तुम्ही देखील या वेळेत देवपूजा करता का? देवपूजेची योग्य वेळ कोणती? ही माहिती देवपूजेसाठी अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही कोणत्या वेळेत देवपूजा करता हे मला कमेंट करून सांगा. बऱ्याचशा महिला सकाळी उठल्यावर आपलं नित्यकर्म आवरतात आणि पहिला किचनमध्ये जातात, स्वयंपाक करतात. हो, हे करायलाच पाहिजे, पण याआधी आपण आपल्या देवाधर्माच्या पण काही गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून त्या गोष्टी वेळेत झाल्या पाहिजेत आणि आपण केलेल्या देवपूजेचे फळ देखील आपल्याला माहिती असते. स्वयंपाक करायला नको असा विषय नाही, पण स्वयंपाक करायलाच पाहिजे, कारण का काहींचे पती ऑफिसला जातात, काहींची मुले शाळेला जातात, त्यांना डबे हे दिलंच पाहिजेत. मग घरातली सर्व कामे करतात आणि मग सर्व आवरल्यावर काही काही मैत्रिणी अकरा बारा दुपारी पूजा करतात. ही आपल्या हिंदू धर्मात अतिशय मोठी चूक ही मानली जाते. त्यामुळे आपल्याला योग्य वेळेतच पूजा केली पाहिजे. आणि ही योग्य वेळ कोणती, आपण कोणत्या वेळेत पूजा करावी जेणेकरून आपल्याला केलेल्या पूजेचे फळ मिळेल, म्हणूनच आपण आज ही माहिती पाहणार आहोत. जर मैत्रिणींनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. तुम्ही म्हणाल मग दुपारी पूजा केली म्हणून काय झालं, देव तर आपल्या घरात दिवसभर असतात, देव काय कुठेच जात नाहीत, काय फरक पडतो देवपूजा केली उशिरा केली म्हणून. तर मैत्रिणींनो तसा विषय नाही आहे. तर आपल्या हिंदू धर्मात, वास्तुशास्त्रात, हिंदूशास्त्रात देवपूजेची काही ठराविक वेळ सांगितलेली आहे. आपण आपली देवपूजा याच वेळेत केली पाहिजे, तरच आपल्याला आपण केलेल्या देवपूजेचे फळ मिळते. आणि मैत्रिणींनो आपल्याला एक मानसिक समाधान देखील मिळते. सकाळची देवपूजा तुम्ही जर दुपारी देवपूजा करत असाल किंवा अकरा बारा वाजता देवपूजा करत असाल तर नक्की एक वेळेस तुम्ही सकाळी देवपूजा करून बघा, घरात किती प्रसन्न वातावरण निर्माण होते, घरात किती समाधान मिळते. त्याचप्रमाणे आपल्या घरात लक्ष्मी येते, लक्ष्मीचा वास राहतो, आपल्याला कोणत्याही आर्थिक अडचणी येत नाही. ज्यावेळेस तुम्ही घर स्वच्छ करून देवपूजा कराल त्यावेळेस तुम्हाला अतिशय मोठं समाधान मिळतं, घरात एक वेगळंच वातावरण निर्माण होतं. म्हणून आपण सकाळी याच वेळेत देवपूजा केली पाहिजेत. संध्याकाळची देवपूजा आपण साडेसहा ते सात या दरम्यान करतोच, पण ज्यावेळेस आपण सकाळची देवपूजा करतो, देवघर स्वच्छ करतो, देवांना धूप दीप लावतो, देवांना आंघोळ घालतो, तर ही करण्याची वेळ म्हणजे अत्यंत उपयुक्त वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्ताची वेळ. आता अनेकांना अडचणी असतात, काही जण ऑफिसला जातात, काही जण संध्याकाळी उशिरा येतात, त्यामुळे झोपायला उशीर होतो किंवा अनेक काही सोशल मीडियावर असतात त्यामुळे देखील झोपायला वगैरे उशीर होतो. तर त्यामुळे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायला काय शक्य होत नाही किंवा काही जण उठतात पण काही जण उठत पण नाहीत, पण जे उठतात त्यांनी ब्रह्ममुहूर्तावर देवपूजा नक्कीच करावी. ब्रह्ममुहूर्ताची वेळ म्हणजे साडेचार ते पहाटे साडेचार ते पाच वाजेपर्यंतची ही वेळ असते. परंतु तुम्हाला जर या वेळेत पूजा करणे शक्य झाले नाही तर तुम्ही पहाटे पाच वाजल्यापासून ते सकाळीच नऊ वाजेपर्यंत आपली देवपूजा करू शकता. ही अतिशय उपयुक्त आणि शुभ वेळ आहे आपल्या घरातील देवपूजा करण्यासाठी. कितीही अडचण आली, कितीही प्रॉब्लेम झाले तर मैत्रिणींनो नऊच्या आत देवपूजा करायचा प्रयत्न करा. बघा किती आपल्या घरात फरक पडेल, किती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात निर्माण होईल. जर आपल्यावरील काही संकटे दूर करायची असतील, आपल्या घरात काही वास्तुदोष असेल किंवा इतर काही आर्थिक अडचणी असतील तर तुम्ही ही पूजेची वेळ नक्की पाळा. बघा घरात देखील पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होईल, सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि घरातल्या वातावरणात देखील बदल होतील. मैत्रिणींनो, एखाद्या दिवशी काही अडचण असेल तर तुम्ही उशिरा देवपूजा केली तरी चालेल, परंतु आपण शक्यतो नऊच्या आतच देवपूजा करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. किती पण अडचण येऊ द्या पण नऊच्या आत पूजा करा. एखादं बाकीचं काम बाजूला ठेवायचं पण आपण नऊच्या आतच पूजा करायची. ही सकाळी पाच ते सकाळी नऊची वेळ आपण पूजा करण्यासाठी योग्य आणि शुभ मानली जाते. आपण आपल्या शरीराला हे वळणच लावून घ्यायचे. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री.